Dhairya वर झाला हल्ला, सावी हैराण, सावीच्या प्रेमावर नवीन संकट. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच आता एकीकडे सावी आणि Dhairya एकमेकांच्या जवळ येत आहेत, तर दुसरीकडे त्यांच्या प्रेमावर वाईट सावट पडणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे Dhairya आणि सावी खूप आनंदात असतात. दोघंही एकमेकांसमोर आपलं प्रेम व्यक्त करतात. सावी Dhairyला म्हणते I love you, तेव्हा Dhairyaही त्याच्या प्रेमाची कबुली देत सावीला I love you to म्हणतो आणि दोघं एकमेकांच्या जवळ येत असतात. त्यांची रोमॅन्टिक ही डेट सुरूच असते की तितक्यात सावी आणि Dhairyच्या प्रेमाला वाईट नजर लागते. सावी आणि Dhairya हे क्षण आनंदाने एन्जॉय करत असतात. तितक्यात Dhairyaवर मागून हल्ला होतो. कोणीतरी त्याच्या डोक्यात काठी मारतं आणि त्यानंतर Dhairya जमिनीवर कोसळतो आणि Dhairyला असं बघून सावीच्या मात्र पायाखालची जमीन सरकते. सावी Dhairyच्या नावाने जोरात ओरडते, तर तिला समोर एक व्यक्ती दिसतं जी कोणीतरी बाई आहे जिने Dhairyaवर हल्ला केलेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सावी Dhairyला या सगळ्यातून वाचवू शकेल का? ती व्यक्ती कोण आहे जी सावी आणि Dhairyच्या प्रेमावर उठलेली आहे आणि या सगळ्यानंतर सावी Dhairyच्या प्रेमाची ही गोष्ट काय वळण घेणार, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.